नमस्कार, आज आपण खमंग खुसखुशीत अशी kothimbir vadi कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला बघूया. इथे kothimbir vadi बनवण्यासाठी मी एक जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे. kothimbir vadi म्हटलं की खूप सारी कोथिंबीर लागते. तर सर्वात आधी आपल्याला कोथिंबीरीची पानं तोडून घ्यायची आहेत. कोथिंबीर वडीमध्ये पानांसोबत जर तुम्ही कोथिंबीरीच्या काड्या चिरून घातल्या तर कोथिंबीर वडीला काड्यांमुळे मॉइश्चर सुटतं आणि वडी मऊ पडते, खुसखुशीत होत नाही आणि तेलात तळायला सुद्धा खूप वेळ लागतो. म्हणून आपण या पद्धतीनं पानं तोडून घेणार आहे. इथे मी जुडीच्या काड्या आणि पानं वेगवेगळे करून घेतलेले आहेत. तर या काड्या तुम्ही कोथिंबीर वडीचं जे वाटण तयार करतो त्या वाटणामध्ये सुद्धा घालू शकता किंवा मग कोणत्याही भाजीच्या वाटणामध्ये तुम्ही कोथिंबीर काड्यांचा यूज करू शकता. सर्वात आधी आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पानं धुत असताना ते चोळून धुवायचे नाहीयेत, अगदी हलक्या हाताने धुवायचे आहेत, जेणेकरून पानांमध्ये जर काही माती वगैरे असेल तर ती तळाशी जाऊन बसते. पानांमधलं सर्व पाणी निघाल्यानंतर आपल्याला एक वर्तमान पेपर किंवा मग सुती कॉटनचा कापड घेऊन त्यावरती या पद्धतीने कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे आणि फॅनखाली अर्धा ते एक तास कोथिंबीर व्यवस्थित सुकवून घ्यायची आहे. कोथिंबीर सुकते तोपर्यंत आपण वडीचं वाटण तयार करणार आहे. तर वाटणासाठी इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. एक अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे, एक छोटा लसणाचा कांदा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे आणि ज्या कोथिंबीरीच्या काड्या आपण काढून ठेवलेल्या आहेत त्या काड्यासुद्धा आपण वाटणामध्ये घालून घेणार आहे आणि याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे कोथिंबीर अगदी व्यवस्थित अशी सुकली गेलेली आहे. कोथिंबीर सुकवून झाल्यानंतर आपल्याला अशी थोडी थोडी कोथिंबीर घेऊन बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मी सर्व कोथिंबीर बारीक व्यवस्थित चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मिरची आणि लसणाचं जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. इथे मी एक कप बेसन पीठ घातलेलं आहे.
पाव वाटी इथे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. दोन ते तीन चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. दोन चमचे धनेपूड घालायची आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे सर्व आपल्याला कोरडंच असं सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण वाटणामध्ये कोथिंबीरीच्या काड्या वाटून घेतलेल्या आहेत, तर त्या काड्यांच्या मॉइश्चरमध्ये सुरुवातीला आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पानांना जेवढं बाइंडिंग बसेल पिठाचं तेवढंच पीठ आपल्याला कोथिंबीर वडीचं पीठ भिजवताना घालायचं आहे. तर इथे नंतर मी चार चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आवश्यकता असेल तरच आपल्याला पीठ नंतर ॲड करायचं आहे. कोथिंबीरीला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाणी घालताना अगदी कमीत कमी वापर करायचा आहे. थोडंसंच पाणी घालून आपल्याला कणिक मळतो त्याप्रमाणे गोळा मळून घ्यायचा आहे. इथे गोळा मळून झाल्यानंतर आपल्याला खायचं एक चमचा तेल घालायचं आहे आणि एक ते दोन मिनिटांसाठी गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून झाल्यानंतर आपल्याला लगेच गोळे वळवून घ्यायचे आहेत. तर गोळे वळताना आपल्याला लांब आकाराचे गोल असे गोळे वळून घ्यायचे आहेत. हे पीठ जर तुम्ही जास्त वेळ ठेवलेलं असेल तर कोथिंबीरीला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला कोथिंबीरीचं पीठ भिजवून झाल्यानंतर लगेच आपल्याला गोळे वळवून घ्यायचे आहे आणि वाफवायला लगेच ठेवायचे आहे. इथे आपल्याला एक जुडीसाठी दीड वाटी पीठ लागलेलं आहे. गोळे वळून झाल्यानंतर आपल्याला एक स्टीलची चाळणी घेऊन त्याला ते सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला या पद्धतीने गोळे सुटसुटीत असे ठेवायचे आहेत. इथे तुम्ही स्टीमरचा वाफवण्यासाठी कोणत्याही स्टीमरचा वापर करू शकता. इथे मी इडली पात्राचा वापर केलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला त्यावरती चाळण ठेवून दहा मिनिटांसाठी हे गोळे वाफवून घ्यायचे आहेत.
दहा मिनिटांनंतर इथे टूथपिक किंवा मग सुरी घालून आपल्याला चेक करायचं आहे. टूथपिकला जर पीठ चिटकलेलं नसेल तर गोळे व्यवस्थित वाफवले गेलेले आहे. गोळे वाफवून झाल्यानंतर त्यांना थंड करायचं आहे आणि गोळे थंड झाल्यानंतरच आपल्याला या पद्धतीने स्लाइस पाडून घ्यायचे आहेत. वड्या पाडताना आपल्याला त्या मीडियम साईजच्या पाडायच्या आहेत, जास्त जाड पण पाडायच्या नाहीत आणि जास्त बारीक पण पाडायच्या नाहीत. गरम गोळे असतानाच तुम्ही जर वड्या पाडायला घेतल्या तर वड्या व्यवस्थित पडत नाही, म्हणून थंड झाल्यावरच आपल्याला या पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व वड्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला तेल तापवून वड्या तळून घ्यायच्या आहे. तर इथे तेल कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये वड्या सोडून गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. स्लो ते मीडियम गॅसची फ्लेम ठेवूनच आपल्याला वड्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवर वड्या तळायला घेतल्यात तर वड्या बाहेरून तळल्या जातात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. पाच मिनिटांनंतर आपल्याला वड्या ह्या उलटवून घ्यायच्या आहेत आणि दोघं बाजूंनी अगदी व्यवस्थित अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटांनंतर आपल्याला दोघं साईडनी वड्या तळून झाल्यानंतर वड्या काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने तुम्हाला जेवढ्या वड्या तळायच्या आहेत तेवढ्या तुम्ही तळू शकता. जर तुम्हाला वड्या तळायच्या नसतील तर बाकीच्या वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजरमध्ये ठेवू शकता. एक दहा ते पंधरा दिवस या वड्या अशाच व्यवस्थित राहतात. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही फ्रीजमधून काढून तुम्ही केव्हाही वड्या तळू शकता. इथे सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशा आतपर्यंत तळल्या गेलेल्या आहेत आणि अगदी लगेच तुटत आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत आतपर्यंत. तर खूप छान होतात, नक्की करून बघा. आजची recipe आवडली असेल तर recipe ला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच नवीन recipe सोबत. धन्यवाद.